एका जंगलामध्ये एक kolhoba राहत होता. त्या kolhobaसोबत एक sasa पण राहत होता आणि त्या ससाला खीर फार आवडायची. एक दिवस त्याने खीर बनवायचं ठरवलं आणि मग नंतर खीर खीर बनवायसाठी सामान आणायला तो निघाला. कोल्हीनबाई म्हणली, sasoba कोल्हीनबाईला म्हणला, कोल्हीनबाई कोल्हीनबाई मला खीर खायची आहे. कोल्हीनबाई म्हणल्या ठीक आहे. मग परत एक sasoba पण म्हणला ठीक आहे. मग कोल्हीनबाई म्हणली, तिथं जाऊन सामान कोण आणणार, मी आणतो. कोल्हीनबाई ठीक आहे म्हणली. आणि मग नंतर sasoba गेला आणायला आणि sasoba लाडाने बोलला, काका मला मुठभर साखर द्या ना. त्या काकांनी साखर दिली. आणि मग नंतर तो दुसऱ्या दुकानात गेला. मग त्या काकांना म्हणला, काका गुळ द्या ना थोडं मुठभर. त्या काकांनी गुळ दिलं आणि छानसा हात फिरवला. आणि मग नंतर नंतर तो सामान घेऊन दूधवाल्याकडे गेला. दूधवाल्याकडे जाऊन दूधवाल्याला म्हणला, काका मला थोडं दूध द्या ना. मग काकांनी दूध दिलं आणि मग दूध दिल्यानंतर तो गेला घरी. आणि घरी गेल्यानंतर कोल्हीनबाईला म्हणलं, मी आलो सामान घेऊन कोल्हीनबाई. मग sasoba खीर बनवायला लागतो आणि मग नंतर कोल्हीनबाई म्हणते, ए सरक रे बाजूला, मी बनवते खीर, तुला ब खीर बनवायला येत नाही. आणि मग खीर बनवल्यानंतर जाते कोलीनबाई पानं आणायला. आणि मग पानं आणायला जाते आणि मग स्वतःसाठी मोठं पान आणते आणि ससोबासाठी एवढंसं छोटं पान आणते. आणि मग नंतर त्याच्या पानावर थोडीशीच मुठीभर खीर वाटून घेते. स्वतःच्या पानावर भरलेली खीर सगळीच वाटून घेते. आणि मग नंतर खीर खाऊन दोघं जण झोपतात. आणि मग नंतर कोलीनबाईचं खूपच पोट भरलं होतं. कोलीनबाई थोडा वेळ आराम आराम करते. आणि मग नंतर sasoba परत खीर आणायचं ठरवतो. आणि मग सगळं सामान आणतो आणि परत खीर बनवतो आणि पान आणून सगळी खाऊन टाकतो खीर. आणि मग नंतर कोलीनबाईला जाग येते खिरीच्या वासानं आणि सगळी खीर खाल्ली ब पाहून कोलीनबाईला लाग राग येतो. ही सगळी खीर कोणी खाल्ली माझी? कोलीनबाई परत दुकानात जाते. कोलीनबाई थरथर कापायला लागते आणि त्या काकांना बोलते, ए तुला दिसत नाही का मी आलेली? चल पटकन दे साखर. मग ते काका काय करतात, वाळू घेतात, ते पण टोपलं भरून, आणि टाकून देतात त्या कोलीनबाईच्या अंगावर. कोलीनबाई धाड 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 शिका मारायला लागते. आणि मग नंतर जाती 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 गुळवाल्याकडे जाती आणि गुळवाल्याला म्हणती, ए तुला दिसत नाही का मी आलेली? चल पटकन गुळ दे. अच्छी असं करत करत जाते. आणि मग नंतर काय होतं, ती गुळ असतं ना ते त्यांनी गरम गरम केलं आणि तव्याने उचलून दिलं ते तिच्या हातावर हातावर आणि मग तिचे हात भाजले आणि मग ती ओरडायला लागली, वाचवा वाचवा माझा हात भाजला. आणि मग नंतर ती जाते घरी. आणि मग दूधवाल्याकडे जाते. दूधवाल्याकडे जाते आणि पण अच्छी अच्छी करत जाते. आणि मग नंतर दूधवाल्याला म्हणते, ए तुला दिसत नाही का मी आलेली, चल पटकन दूध दे, असं म्हणते आणि आच्छी असं करते. आणि मग नंतर दुधाच्या ऐवजी गारगार थंड पाणी टबभर उचलून तिच्या डोक्यावर अंगावर टाकून देतो. आणि मग तिला खूप गार लागतं, ती पळत सुटते तिच्या घरी. आणि मग नंतर sasoba ससोबाला सगळी हकीकत सांगते. आणि मग नंतर sasoba कोलिनबाईला ये इथे बस म्हणून टॉवेल देतो अंग पुसायला आणि म्हणतो, सगळ्यांशी नेहमी गोड बोलावं, म्हणजे सगळे नेहमी आपल्याला चांगलं चांगलं देतात. असं काय पण गरम पाणी असं काहीच टाकत नाही. नेहमी गोड बोलावं म्हणजे सगळे माणसं आपल्याला लाड करतात. या तुम्हाला गार लागतंय ना, घ्या टॉवेल. आणि मग नंतर टॉवेलने अंग पुसती, पुसून मग नंतर sasoba परत एकदा बोलतो, या तुम्हाला खीर खायची आहे ना, बसा इथे मी पानं आणतो. आणि मग नंतर दोघांना मोठं मोठं पान आणतं आणि दोन दोन खीरा असतात, त्या एक एक सगळी अख्खी खीर ससोबाला वाटतो आणि सगळी अख्खी खीर kolhoबाला वाटतो. आणि मग नंतर खातात खीर. आता तुम्हाला कळलं चुकी चुकीचा निर्माण कसा असतो ते. बाय.